नमस्कार. सखी सावित्री समिती सभा सूचना. सभा क्रमांक एक. दिनांक सखी सावित्री समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक सहा दोन हजार पंचवीस रोजी शाळेत सकाळी ठीक अकरा वाजता सखी सावित्री समितीची सभा इयत्ता पाचवीच्या वर्गात आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष, सखी सावित्री समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. दोन, मुलींच्या सुरक्षेबाबत उपाययोजना. तीन, विद्यार्थी आहार कसा असावा याविषयी मार्गदर्शन. चार, विद्यार्थी पालक समुपदेशन करणे आणि पाच, ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारचे कॉलम असावेत. यानंतर सभेतील उपस्थिती. प्रत्यक्ष सभेच्या दिवशी उपस्थिती घेताना यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, त्याचे पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम असावेत. यानंतर प्रत्यक्ष अहवाल लेखन. सखी सावित्री समितीच्या वार दिनांक सहा दोन हजार पंचवीसच्या लेखी सूचनेनुसार सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक सहा दोन हजार पंचवीस रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी सात सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष टिंबटिंब व उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून सखी सावित्री समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव क्रमांक एक.
रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ कुमारी श्रीमती यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सखी सावित्री समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक दोन, मुलींच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना करणे. ठराव क्रमांक दोन, वार दिनांक सहा दोन हजार पंचवीस रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. मुलीच्या सुरक्षिततेसाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे. सरकारने, समाजाने आणि कुटुंबाने एकत्र येऊन काम केल्यास मुली सुरक्षित राहू शकतात. यामध्ये आत्मसंरक्षण प्रशिक्षण, मुलींना सेल्फ डिफेन्स डिफेन्सचे प्रशिक्षण देणे, अनोळखी व्यक्तीपासून सावध, अनोळखी व्यक्तीशी बोलताना किंवा त्यांच्यासोबत जाताना जास्त सावधगिरी बाळगणे, सी सी टी व्ही सार्वजनिक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेराची संख्या वाढवणे, विद्यार्थी सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून शाळेमध्ये तक्रारपेटी बसवणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले व ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक तीन, किशोरवयीन मुलांचा आहार. ठराव क्रमांक तीन, वार दिनांक सहा दोन हजार पंचवीस रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. सभेमध्ये शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थी यांच्यामध्ये विविध आरोग्य समस्या निर्माण होत असतात. यामध्ये असंख्य मुलीमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते. हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवणे यासाठी आहार नियोजन करणे, ऊर्जा, कॅलरीज आणि प्रथिने, चरबी, कॅल्शियम, लोह, जस्त, जीवनसत्वे, फायबर किशोरवयीन मुलींच्या आहारात या गोष्टीचा समावेश करावा. फळे, भाज्या, दूध आणि दुधाचे पदार्थ यांचा समावेश असावा. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक.
विषय क्रमांक चार, विद्यार्थी पालक समुपदेशन करणे. ठराव क्रमांक चार, वार दिनांक सहा दोन हजार पंचवीस रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थी यांना शालेय शिक्षण घेत असताना बऱ्याच वेळा ताण येत असतो. हा ताण येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांनी छंद जोपासले पाहिजेत. तसेच व्यायाम करणे, ध्यानधारणा करणे याविषयी तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन करावे याविषयी चर्चा करण्यात आली. त्यांना आवडणाऱ्या गोष्टी करण्यासाठी वेळ देणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक पाच, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री टिंबटिंब यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष, सचिव, सखी सावित्री समिती. धन्यवाद.